नमस्कार, आजच्या संध्याकाळच्या जेवणामध्ये दाल खिचडी बनवतो. त्याच्यासाठी 250 ml म्हणजेच 1 कप आपण तांदूळ घेतला आहे आणि 1/3 कप तूर डाळ आणि 1/4 कप आपण मूग डाळ घेतली. दोन्ही डाळी कुकरच्या डब्यामध्ये एकत्र केल्या. त्यांना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि आपल्याला कुकरला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्यात या डाळीच्या. आणि जे तांदूळ घेतलेले ते देखील छान असे धुवून आपल्याला मोठ्या भांड्यामध्ये 90% शिजवून घ्यायचे. त्याच्यासाठी भरपूर पाणी मी उकळून घेतलं आणि त्याच्यामध्ये हा तांदूळ 90% शिजवून घेतला. काढून एका मोठ्या परातीमध्ये पसरवून ठेवला, जेणेकरून तो जास्त शिजू नये, कारण जो 10% राहिलेला तांदूळ आहे तो आपला दाल खिचडीमध्ये शिजला जाईल. आपण 1 लिटर पाणी गरम करून ठेवलं आहे. आपला कुकर थंड झालेला आहे, मस्त डाळ शिजली गेली. आता आपण पुढची तयारी करू. तर कढई गरम झाल्यानंतर 2 पळी तेल घातलं, त्याच्यामध्ये हिंग, मोहरी, जिरं, दालचिनीचा एक तुकडा घातला, 2 छोटे तमालपत्र घातले, कढीपत्ता घालायचा. मंद गॅसवरती आपण ही फोडणी करून घेतोय. आता याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घातला. कांदा घातल्यानंतर गॅस थोडा वाढवला तरी चालेल. पावडर मसाल्यांमध्ये हळद, जिरे पावडर, धना पावडर, थोडासा गरम मसाला, लाल तिखट घालून घ्यायचं. आणि हे मसाले कांदा घातल्यानंतर घातले की ते पावडर मसाले करपत नाहीत. चांगले मिक्स करून घ्यायचं. आता याच्यावरती एक मोठा टोमॅटो कापून घेतला, तो देखील घालून घेतला. या कापलेल्या टोमॅटोवरती लगेचच मीठ घालायचं, म्हणजे हा टोमॅटो चांगला पटकन शिजला जातो. टोमॅटो या मसाल्यामध्ये चांगला मिक्स केला आणि या फोडणीमध्ये थोडी कोथिंबीर देखील घातली, ती देखील या फोडणीमध्ये चांगली मिक्स करायची आणि मंद आचेवरती आपण ही फोडणी मस्त शिजू देऊयात. तर त्याच्यासाठी फक्त एक चमचाभर पाणी मी इथे घातलेलं आहे, म्हणजे ही फोडणी जळणार नाही. आणि झाकण ठेवून 2 मिनिट आपण तिला मंद आचेवर शिजू दिलं. मस्त टोमॅटो गळलेले आहेत. आता हे पहा, ही डाळ देखील मस्त थंड झाली. चांगली तशीच पळीने मॅश करून घ्यायची आणि या फोडणीमध्ये घालून घ्यायची. पाणी आपल्याला गरमच वापरायचं आहे, जे आपण 1 लिटर पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता ही डाळ चांगली पळीने मसाल्यामध्ये घोटून घ्यायची. चांगली घोटून घेतली की पळीनेच घोटली तरी चालेल, रवी असेल त्याने घोटली तरी चालेल, पण पळीनेच चांगली शिजली म्हणून ती लगेचच घोटली जाते. आता त्याच कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून ते देखील विसळून घेतलं आणि अजून 2 कप पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे.
आता ही दाल खिचडी झाल्यानंतर गरमागरमच 15 मिनिटानंतर लगेचच खाल्ली तर एवढं पाणी पुरेसं आहे. जर तुम्ही थोड्या वेळाने खाणार असाल तर अजून एक कप पाणी घातलं तरी चालेल. तर चला आता मोठ्या गॅसवरती एक उकळी आली, त्याच्यानंतर पुन्हा झाकण ठेवून अर्धवट 2 मिनिट मी अजून ही डाळ छान अशी शिजू दिलेली आहे. आता जो आपला भात आहे सुटा तो याच्यामध्ये घालून घ्यायचा. गॅस आपण इथे मंद केला आहे. भात घालून घेतल्यानंतर याच्यावरती अर्धा चमचा तूप घालून घेतलं आणि आत्तापर्यंत आपण डाळीला देखील मीठ घातलेलं नाही, म्हणून डाळ आणि भात ही दाल खिचडी पूर्ण विचार करून आपण चवीनुसार मीठ घातलं. कापलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि मग मस्त अशी ही दाल खिचडी छान मिक्स करून घ्यायची. छान मिक्स केल्यानंतर मोठ्या गॅसवरती या दाल खिचडीला एक उकळी काढायची आहे. उकळी आल्यानंतर पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये एक तडका टाकायचा आहे. तर मंद आचेवरती मी जरा वेळ दाल खिचडी शिजू देते. तर बाजूला एक तडका पॅन घातला आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल घेतलं, हिंग घातला, मोठाले काप असलेले आलं आणि लसूण घातला, 2 हिरव्या मिरच्या मधोमध कापून त्याचे काप घातले, 4 लाल सुक्या मिरच्या घातल्या, अर्धा चमचा तूप घातलं आणि थोडंसं कमी वाटतं म्हणून अजून अर्धा पळी तेल घातलं, 1 चमचा आलं लसूण बारीक केलेलं, घरीच बारीक केलेलं आहे ते याच्यामध्ये घालून घेतलं. मस्त आपला हा तडका चांगला आपल्या झणझणीत अशी चव आणणार आहे. मस्त मध्यम आचेवरती हा तडका तयार करायचा. आपला तडका तयार झालेला आहे, पण झाकण ठेवून जी आपली दाल खिचडी शिजत होती बाजूला त्याच्यामध्ये घालून घेतला आणि लगेचच झाकण ठेवून द्यायचं. पॅक झाकण ठेवायचं 10 मिनिटासाठी. 10 मिनिटानंतर पुन्हा एकदा कापलेली कोथिंबीर घालायची, ती देखील दाल खिचडीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची जेणेकरून ती काळी पडू नये. आणि मस्त गरमागरम दाल खिचडी, एखादा पापड भाजलेला किंवा तळलेलाही चालेल आणि लोणचं, अतिशय चविष्ट लागते ही दाल खिचडी आणि झटपट होणारी संध्याकाळच्या वेळची हा पदार्थ खूप छान आहे, नक्कीच करून पहा. धन्यवाद.